नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका रात्रीमध्ये मटकीला मस्त असे mod kase aanayche हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा मी मटकी घेतलेली आहे, ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि मटकी तुम्ही बघू शकता अगदी बारीक मटकी आहे, ही गावरान मटकी आहे. याची मटकी आहे ना खूप मस्त लागते चवीला, म्हणून आपण बारीक बारीक मटकी घ्यायची, गावरान असते ती. आता मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ही मटकी आपण स्वच्छ धुवून घेऊया. मटकीला आपण पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे मटकीची ही पावडर पूर्ण काढून टाकायची. यामुळे दोनदा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे ही मटकी. मटकी धुवून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया आणि रात्रभर ही मटकी आपण पाण्यामध्ये भिजवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. मटकी आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजवली आणि आता आपण सकाळी बघतो आहोत आणि मटकी खूप छान फुललेली आहे. तुम्ही बघू शकता मटकी अशी फुगायला हवी, अगदी छान भिजायला हवी तरच त्याला छान मोड येतात. रात्रभर ही भिजवलेली आहे. आता आपण यातलं पाणी काढून टाकूया, पण पाणी काढायच्या आधी हे पाणी आपण फेकून देणार आहोत आणि मटकी एकदा स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर ती निथळायला टाकणार आहोत. आता बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे पाणीसुद्धा आपण काढून टाकूया. यासाठी मी एक गाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण ही मटकी टाकून घेऊया. मटकीतलं पाणी पूर्णपणे निथळायचं आहे आपल्याला आणि यातलं पाणी पूर्ण निथळल्यावर आपण मटकी बांधून ठेवणार आहोत. आता मटकीतलं पाणी हे पूर्णपणे निथळलेलं आहे. आता मी एक कपडा घेते आहे, कॉटनचा कपडा घ्यायचा आपण, अगदी जाडसरच असावा असा नाही, पातळ असला तरी चालेल. मी इथे बघा कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ही मटकी टाकून घेऊया. आता याचा आपण गठोडं बांधून घेऊया. याला पुरचुंडी म्हणा किंवा गाठोडं म्हणा, आपण या कपड्यामध्ये टाईट अशी ही मटकी बांधून टाकायची, म्हणजे ती एकमेकांना चिटकून राहते मटकी आणि मग आहे ना त्याला ऊब निर्माण होते आणि छान मोड येतात मटकीला, म्हणून अगदी टाईट अशी गाठ आपण मारायची आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण हा कपडा आहे ना जो मटकी बांधून ठेवलेला आहे तो असाच ठेवायचा आहे पातेल्यामध्ये. याच्यावरती मी झाकण वगैरे ठेवणार नाही आहे, असंच पातेल्यामध्ये ठेवणार आहे आणि दिवसभर आणि रात्रभर आपण असंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघायचं आहे. अगदी मस्त मोड येतात मटकीला. आदल्या दिवशी रात्री आपण मटकी भिजवली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 ते 12च्या दरम्यान मी मटकी निथळून काढली आणि ती बांधून ठेवली आणि आता मी तिसऱ्या दिवशी सकाळी बघते आहे. आता आपण बघूया मटकीला कसे मोड आलेले आहेत ते. आता आपण हा कपडा खोलून बघूया. आणि मी पातेल्यावरती झाकण का ठेवलं नव्हतं, तर झाकण ठेवलं ना की आतमध्ये घाम साठतो आणि त्याचा वास लागतो मटकीला, म्हणून झाकण नाही ठेवायचं, आपण असंच ठेवायचं उघडंच ते कापड, म्हणजे हवासुद्धा लागते थोडीशी मटकीला आणि त्याचा वास येत नाही.
झाकण ठेवल्यावर लगेचच मोड येतात, छान मोड येतात, पण वासही येतो मटकीला, म्हणून झाकण ठेवायचं नाही. मोड यायला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मटकी कशी स्वच्छ आणि अगदी मस्त सुवासिक असली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता मटकीला अगदी सुंदर असे मोड आलेले आहेत आणि सुगंधही अप्रतिम येतो आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं मटकी घरी भिजवा, त्याला मोड आणा, अगदी मस्त मोड येतात. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुम्हाला जर आजची माझी ही मटकी भिजवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता ही मोड आलेली मटकी मी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 8 दिवस अगदी छान राहते, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा वापरता येईल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.